विंग रिटर्न आर के पॅटर्न एक आदत एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला कराड दक्षिण केसरी या कराड दक्षिण केसरी मध्ये जवळपास तीनशे पन्नास प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्व बैलगाडी मालक चालक समस्त चाहते यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या मैदानची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदर अशा मैदानात सुंदर अशा मैदानात चव्वेचाळीस गट झाले त्यात एक सामना निकाल झाला पंचेचाळीस गाड्या सेमीला पात्र झाल्या त्यातले सात सेमी झाले आणि एक क्वार्टर फायनल आणि एक फायनल फायनलचा फेरा पोहोन आला आणि फायनलचा निकाल पंचाने एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय फायनल साठी सात गाड्या पात्र झाल्या आणि आजच्या मैदानातील फायनलचा फेरा पळून आला त्यात एका गाडीत एका गाडीमध्ये ड्रायव्हरनं शेपूट चावलं त्यामुळे या ठिकाणी त्या, त्या गाडीला सातवा क्रमांक देऊन घोषित करण्यात येते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजूबाडील आगाशनगर मारुती पाटील झरे पीयू शिंदे घरनिके या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर सी गाडी पाल योजीला सांबेकर राजू पाटील आकाशगा यांचा या ठिकाणी किंग लक्ष्य आणि त्याच्या मारुडी पाटील जरे घरणेगी यांचा या ठिकाणी डस्टर सुंदर सी गाडी पाल लाक्षा आणि डस्टरची गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबर चे मानकरी ठरले कराड दक्षिण केसरी भव्य आणि दिव्य मैदान या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक पाच वरून लावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संत नवजीनाथ प्रसन्न पवार मैत्री एक्सप्रेस किवळ या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहली ज्योतिर्लिंग प्रसन्न मैत्री एक्सप्रेस किवळकरांचा आदत किंगल सुंदर पाहाला आणि त्यांच्या जोडला मनोज मिस्त्री आंबोडे आंबोडेकरांची वायर पहाली सुंदर गाडी पाहली सुंदर आणि वायरची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले आजच्या या मैदानातील विंगकरांच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सात तरुण लावली गाडी बडे बाबा प्रसन्न आबा घेऊ दे शिवराज बाबु हिंगोले कराड येरवळे या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर गाडी पाहिले उजीला पहाला बडे बाबा प्रसन्न आबा घेऊ दे कराड निखिल झेडका येरवळे हि यांचा या ठिकाणी मल्हार मल्ला पहावीला पहाला शिवराजबाऊ हिंगोले कराड यांचा या ठिकाणी सरकार सुंदर सी गाडी पाहिली मल्हार सरकारची गाडी मैदानातील पाच नंबरचे मान करीत ठरले कराड दक्षिण केसरी भव्य आणि दिव्य विंगकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वरून लावली गाडी आई चिलाई देवी प्रसन्न देवांश विक्रम पवार भाटवडे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला शंभरचे गाडे पाले उजिला पाहाला गायत्री राजे होळकर देवांश विक्रम पवार भाटवडे आणि अमन इनामदार येळगाव याचा या ठिकाणी अदित किंग सर्जा पाहिला आणि त्यांच्या डावीला पाहाला विशालवाडी सई विवेक बाडक आणि जयवंत यादव गोवारे यांचा बंसी बंसी ची आच्या मैदान मैदान। या ठिकाणी बनसी सुंदर असे गाडी पाळली सर्जा आणि बन्सीची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले भव्य आणि दिव्य कराड दक्षिण केसरी विंग करांचं मैदान आणि या आजच्या मैदानातील दुसरा आणि तिसरा क्रमांक विभागून दिला जाणार आहे दोन गाड्यांना सामना निकाल दिला त्यातली पहिली गाडी तास क्रमांक चार उडून गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अशोक शेठ सावंत धैवाडी शिवांश बंटी शेठ चिंदे पाडील पुणे बारीक ड्रायव्हर शिरसवडी सिंधुराची गाडी पाळी डावीला पाहायला ज्योतिर्लिंग प्रसन्न अशोक सावंत धवडी दळवडीकरांचा आदत किंगत चेडा आणि त्याच्या उजिला पाहिला शिवांश बंटी शेट शिंदे पाडील बारीक ड्रायव्हर शिरसवडी यांचा या ठिकाणी हुबाब सुंदरशी गाडी पाहली चेडा आणि रोबाची गाडी ही सामन्यातली पहिली गाडी सामन्यातली द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी पात्र झालेली दुसरी गाडी तास क्रमांक दोन वरून लावलेली गाडी रमेश कबाले पाटील पोलीस पाटील विंग कराड पिथरीला येरोळे सुंदर असे गाडी पाहली रमेश कबाले कबाले पोलीस पाटील विंग ह्याच्या नावावरती नशिबाज बोल दहावीला पाहाला पिथरीला पवनसर यादव येरोळे याचा या ठिकाणी आदप किंग राजा आणि त्यांचा उजवीला पाहाला सचिन शेट बोपते खोडसी यांचा या ठिकाणी सुंदर सुंदर अशी गाडी पावली आजय ड्रायव्हर सुरवेशी वाडी त्याच्या मैदा दोन आणि तीन सामन्याचे मानकरी ठरले करार दक्षिण केसरी विंग रिटर्न आर के पॅटर्न भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा रोख रक्कम एकाहत्तर हजार रुपयाचा मान पटकावला तास क्रमांक एक वरून गाडी साईराज घोडके विंग या गाडीचा प्रथम क्रमांक आला असे गाडी पाल साईराज घोडके विंग यांच्या नावावरती नशीबाज मोल डावीला वांगी, वांगी राजवर्धन तोडकर सांगली आणि स्वर्गीय भरतदा पडगा पडवेल याचा या ठिकाणी चिक्क्या पाळाला आणि त्यांच्या जो विकास शेठ पडोळे प्रकाश जेट पडोळे पैवानग्रेड पिंगळे सिरसोणीकरांचा स्पायडर पाळाला सुंदर अशी गाडी पाली स्पायडर आणि चिक्याची गाडी त्या आजच्या मैदातील कराड दक्षिण केसरीचे एक नंबर नंबरचे मानकरी ठरले विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांच मनपूर्वक धन्यवाद चला